नमस्कार, मी सीमा आढे आणि आपण पाहताय Lokmat. आज सगळीकडे होळी साजरी केली जात आहे आणि या होळी निमित्ताने अनेक प्रश्न, आता राजकीय प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित केले जात आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी, होळी निमित्ताने बोलण्यासाठी शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे आहेत, शिंदे गटाचे खासदार. सर, आपण तर खरं तर तुम्हाला सगळ्यात आधी होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, आपल्याला होळीच्या शुभेच्छा.
सर, आपण आपल्याला माहिती आहे की आता मनसे तुमच्या सोबत येणार अशी एक चर्चा सुरू होती आणि आता नवीन एक चर्चा सुरू झालेली आहे की शिवसेनेचे प्रमुख हे raj thackeray होणार.
नाही, असं काही नाही आहे. मनसे महायुतीत सहभागी होते, त्याचं आम्ही स्वागत करतोय, कारण दोघांचे विचार आणि कार्यप्रणाली ही सेम असल्या कारणामुळे आणि दोघांचं ध्येय सेम असल्या कारणामुळे एकत्रितरित्या काम केलं तर निश्चित स्वरूपात महायुतीची ताकद वाढेल. ज्या गोष्टीचा आपण उल्लेख केला तशी कुठलीही गोष्ट नाही आहे. आता केवळ लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्व महायुतीच्या घटक पक्षांबद्दल चर्चा झाली आणि ही निवडणूक कशी जिंक जिंकू या संदर्भातलं सगळं प्लॅनिंग चालू आहे.
हां, त्यांच्याकडे ठाकरे हे नाव असल्यामुळे खरं तर ही खरं तर चर्चा सुरू झालेली आहे. आता शिंदेकडे नाव आहे, पक्ष आहे, पक्षाचं चिन्ह आहे, मात्र कुठेतरी ठाकरे हे नाव नसल्यामुळे राज ठाकरेंनाही जबाबदारी मिळू शकते किंवा लोकांनी कुठेतरी अजूनही तशा पद्धतीने शिवसेना म्हणजे सगळ्या आमदारांना किंवा नेत्यांना एक्सेप्ट केलं नसल्यामुळे ठाकरे हे नाव त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांच्या नावाची खरं तर चर्चा आहे.
नाही, माझ्या माहितीप्रमाणे सध्या तरी असा कुठला विषय चालू नाही आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील आणि राष्ट्रवादीचे अजितदादा असतील, हे निवडणुकीच्या संदर्भातली चर्चा करत आहेत आणि मनसेला महायुतीमध्ये सहभागी करण्याकरता सर्वजण उत्सुक आहेत, कारण एक समविचारी पक्ष असल्या कारणामुळे आमची भावना आहे की मनसेसोबत यायला पाहिजे. मनसेमुळे निश्चित ता ताकद वाढेल आणि जे माननीय प्रधानमंत्रीजींचं, नरेंद्र मोदीजींचं जे विकसित भारतचं स्वप्न आहे ते सर्वजण मिळून आम्ही पूर्ण करू शकतो, हा एक विश्वास आहे. त्यामुळे हे विषय आता कुठल्याही चर्चेला नाही, आता केवळ निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनातून सर्व प्लॅनिंग चालू आहे.
सर, तुमची तयारी सुरू आहे निवडणुकीची, तुम्ही सुद्धा आता दक्षिण मध्य मुंबईमध्ये तयार तयारी करत आहात. तुमच्या नावावरती जवळपास शिक्कामोर्तब झालाय. भाजपने आपले तेवीस उमेदवार आतापर्यंत जाहीर केलेत, मात्र तुमचा एकही उमेदवार अधि अजूनही अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेला नाही. शिवसेना बॅकफूटवरती का?
नाही, शिवसेना बॅकफूटवर नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करत आहेत आणि आमची चर्चा आता अंतिम स्वरूपात झालेली आहे. उद्या किंवा परवा शिवसेनेच्या उमेदवारांची घोषणा होईल, कारण नोटिफिकेशन पाच टप्प्यात निवडणूक आहे, त्यामुळे आता मुंबईची पण निवडणूक ही वीस मेला आहे, त्याचं नोटिफिकेशन एप्रिलला आहे. त्यामुळे उमेदवारांची घोषणा ही करताना त्या पाच टप्प्यांच्या निवडणुकीच्या संदर्भात ती घोषणा व्हावी असं एक मत सगळ्यांचं होतं आणि त्यानुसार एक दोन दिवसात त्याची घोषणा होईल.
सर, तेवीस उमेदवार त्यांनी जाहीर केलेत म्हणजे भाजपने महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आता तेवीस तर ते लढणारच, अजून सुद्धा त्यांच्या जागा वाढण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला किती जागा मिळेल? आता यांचा आकडा बघता कुठेतरी शिवसेनेची ताकद या निवडणुकीमध्ये कमी होताना आपल्याला बघायला मिळेल का? किंवा मागच्या वेळेस तुम्ही ते तेवीस जागा तुम्ही लढवल्या होत्या, बावीस तेवीस, त्याच्यापेक्षा तुम्हाला कमी जागा मिळेल?
नाही, जागांच्या बाबतीतला निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब घेतील आणि त्याची लवकरच घोषणा होती. पण आता एक भावना अशी आहे, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, मनसेसोबत आल्यानंतर आमच्या सगळ्यांची भावना आहे की आता पक्ष बघायचा नाही आहे. जो काही उमेदवार असेल तो तो महायुतीचा उमेदवार आणि महायुतीचे पंचेचाळीस उमेदवार जिंकतील ही एक
हे सूत्र भाजपला लागू होत नाही का? त्यांनी तर एवढे
हा नाही, त्यांनी घोषणा केली तो त्यांचा अधिकार आहे. आम्ही पण आता आमची घोषणा करणार आहोत. जागा वाटपाच्या संदर्भात एकमेकाचा सन्मान राखला जाईल आणि त्याकरताच एवढा उशीर झाला की एकमेकाचा सन्मान कसा राखला जाईल आणि एक सुसूत्र असा एक सूत्र असा कार्यक्रम किंवा फॉर्म्युला कसा होईल या दृष्टिकोनातून एवढे दिवस चर्चा चालू होती.
हा हा
आता संपूर्ण चर्चा संपलेली आहे. एक दोन दिवसातच सर्व घोषणा होतील.
हा जेव्हा तुम्ही भाजपसोबत गेले होते, तेरा खासदार जेव्हा तुम्ही गेले होते तेव्हा तुम्हाला शब्द दिला होता की पुन्हा तुम्हाला उमेदवारी जाहीर करण्यात येईल, असं वाटतंय आता भाजप शब्द दिलेला शब्द पाळेल, तेराही खासदारांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात येईल किंवा त्यापैकी काही आमदारांना डच्चू देण्यात येईल?
नाही, असं शब्द शब्दाच्या संदर्भात नाही, पण त्यावेळी अशी चर्चा झाली होती. परंतु मला विश्वास आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्या चर्चा ह्याच की भविष्यातल्या निवडणुकीच्या संदर्भात ह्या तेराही खासदारांचा सन्मान राखला जाईल आणि तो सन्मान माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब राखतील हा मला विश्वास आहे.
चर्चा काय झाली?
शेवटी आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यामुळे जो काही आमचा सन्मान किंवा आमच्याबद्दलची जी भूमिका आहे आणि आमच्याबद्दलचा जो निर्णय तो ते घेणार आहेत. बाकी इतर पक्षाला घेण्याचा निर्णयाचा अधिकार नाही येतो, त्यामुळे त्यांच्यावर आमचा विश्वास आहे. ते प्रत्येक खासदारांचा सन्मान राखतील आणि प्रत्येक खासदाराची राजकीय कारकीर्द संपुष्टात येणार नाही या संदर्भातली पूर्ण काळजी घेतील.
सर, तुम्ही म्हणालात की एकनाथ शिंदे सन्मान राखेल आणि तेराही खासदारांना पुन्हा एकदा संधी देण्यात येईल, पण भाजप हा सन्मान राखेल असं वाटतंय का? कारण की दक्षिण मुंबई हा तुमचा बालेकिल्ला आहे, तिकडे तिकडे तुमचा मागच्या वेळेस खासदार निवडून आला होता, मात्र त्या ठिकाणी आता खूप चर्चा सुरू आहे, तर बाळा नांदगावकर ती जागा लढवतील किंवा राहुल नार्वेकर, तर वाटतंय की शब्द पाळला जाईल?
नाही, शब्द तेरा सिटिंग खासदार आणि उर्वरित जे शिवसेनेने लढवलेल्या जागा हे दोन टप्पे आहेत. तर पहिला टप्पा जो आहे की तेरा सिटिंग खासदारांच्या बाबतीत, तर त्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेब घेणारच आहेत. उर्वरित ज्या जागा आहेत त्या संदर्भात पण उमेदवाराच्या संदर्भात कोणाचं पक्षीय बल आहे याची चर्चा एवढे दिवस चालू होती आणि तोच निर्णय आता अंतिम टप्प्यात उद्या परवा तो घोषित होईल. आणि मला संपूर्ण विश्वास आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेची जी ताकद आहे, शिवसैनिकांचा सन्मान राखेल आणि शिवसेनेला साधेसं असा फॉर्म्युला भारतीय जनता पार्टीबरोबर चर्चा करून घोषित करतील आणि सर्व खासदारांचा सन्मान राखतील.
सर, शेवटचा प्रश्न, आता तुम तुमचा सामना आता तुमच्या सहकारी नेत्यासोबत होणार आहे, अनिल देसाई यांच्या सोबत तुमचा सामना रंगणार आहे. किती आव्हानात्मक वाटते का तुम्हाला की की तुमचा विजय, तुमचा गुलाल हा उधळणार?
मला विजयाची संपूर्णतः खात्री आहे, परंतु प्रत्येक निवडणूक मध्ये ओव्हर कॉन्फिडन्स राहिला नाही पाहिजे. प्रत्येक तळागाळापर्यंत लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि जर आपण काम केलं असेल तर ती कामं लोकांपर्यंत घेऊन गेली पाहिजेत. त्यामुळे मला संपूर्ण विश्वास आहे. मी गेले पाच दहा दहा वर्षे या ठिकाणी कामं केलेली आहेत, प्रत्येक प्रश्न मार्गी लावलेले आहेत आणि तेच कामाची शिदोरी घेऊन मी लोकांच्या समोर जाईल, लोकांचा आशीर्वाद घेईल आणि लोकांचा आशीर्वाद मला मिळेल हा विश्वास आहे. कारण हा मतदारसंघ हा शिवसेनेचा एक भावनिक मतदारसंघ आहे आणि प्रतिष्ठेचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघावर बाळासाहेबांचाच भगवा फडकेल असा फडकेल असा मला पूर्ण विश्वास आहे. कारण लोकां इथली लोकं बाळासाहेबांच्या विचारांचा सन्मान करणारी आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा सन्मान करणारे, त्यामुळे बाळासाहेब आणि बाबासाहेबांचा विचारांना मानणारी इथली मतदार आहे आणि मी बाळासाहेब आणि बाबासाहेबांना आदर्श ठेवून काम करणारा उमेदवार असल्या कारणामुळे ते मला आशीर्वाद देतील.
वंचित सोबत जर युती झाली महाविकास आघाडीची किंवा ठाकरेंसोबत तर तुम्हाला वाटत नाही तुमची खुर्ची धोक्यात आहे?
नाही, तसं काही नाही आहे, कारण गेल्या वेळी पण वंचितचा उमेदवार होता, परंतु आदरणीय प्रकाश आंबेडकर यांना मी नेहमीच नेता मानतो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली यापूर्वी पण आम्ही किती कामं केलेली आहेत. त्यांचा आदर करत असल्या कारणामुळे तसं या ठिकाणी कुठली गोष्ट दिसून येणार नाही.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते आपल्यासोबत दक्षिण मुंबईचे दक्षिण मध्य मुंबईचे खासदार राहुल शेवाळे. शिंदे गटाचे हे खासदार आहेत. आज किंवा उद्या शिंदे गटाची उमेदवारांची यादी जी आहे ती पहिली यादी जाहीर होणार आहे. खरं तर ही यादी खूप महत्त्वाची आहे, कारण यामध्ये शिवसेनेला किती जागा मिळणार हे बघणं महत्त्वाचं असेल, कारण आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसपैकी तेवीस उमेदवार भाजपने जाहीर केलेत आणि अशात शिंदे गटाची ताकद कुठेतरी कमी होणार, त्यांचे उमेदवार त्यांना उमेदवारी किंवा त्यांना जागा कमी मिळणार अशी एक चर्चा आता रंगलेली आहे. आपल्याला आज किंवा उद्या कळेलच की भाजपने शिवसेनेचा किती मान राखला आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.